Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
रामदास शंकर घावटे. सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते पदक वितरण सोहळा इथे आपण अनुभवतो आहोत. याच वेळी याच सुवर्ण क्षण आपण जाणून घेतो आहोत, अनुभवतो आहोत.
वनपाल रामदास घावटे यांचा रजत पदक देऊन वनमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मुंबईत झाला सन्मान. जागतिक वन दिनाच्या निमित्तानं राज्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सातारा जिल्ह्यातील वडूज वन परिक्षेत्रातील मायणी येथील वनपाल रामदास घावटे यांना रजत पदक व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी जागतिक वन दिन या दिवशी वनसेवेतील उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं नवी मुंबई इथं सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला वनमंत्री नामदार गणेश नाईक, महसूल व वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, वन विभागाच्या माननीय श्रीमती शौमिता विश्वास, विश्वास एम श्रीनिवास रेड्डी तसेच सर्व महाराष्ट्रातील वरिष्ठ वन अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. नवी मुंबई इथं कार्यक्रमात श्री रामदास घावटे यांना सन्मानित करण्यात आले. या सन्मानाबद्दल मुख्य वन संरक्षक एम. आर. रामानुजन, साताऱ्याचे उपवन संरक्षक श्रीमती आदिती भारद्वाज, सामाजिक वनीकरणचे विभागीय अधिकारी सागर गवते, हरिश्चंद्र वाघमोडे तसेच सहाय्यक वन संरक्षक दिगंबर जाधव, महेश झांजुर्णे, नितीन अटपाडकर, वन परिक्षेत्र अधिकारी वडूज, सातारा वन विभागाचे सर्व वनपाल, वनरक्षक, सहकारी मित्र व कुटुंबीय, ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री रामदास घावटे यांचं अभिनंदन करण्यात आले. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.